Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिला तर नगरसेविका वैष्णवी करगुळे यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल, असे संकेत शहराध्यक्ष प्रकाश वाले यांनी दिले. पालिकेच्या स्थायी समितीच्या सभापती निवडीच्या प्रक्रियेत महाविकास आघाडीच्या उमेदवारास पाठिंबा जाहीर केलेला असताना काँग्रेस पक्षाच्या नगरसेविका वैष्णवी करगुळे यांनी मतदान प्रक्रियेदिवशी अनुपस्थित राहिल्याने काँग्रेस पक्षाला मोठ्या नामुष्कीला तोंड द्यावे लागले. नगरसेविका करगुळे यांच्या गैरवर्तनाबद्दल पक्षीय पातळीवर चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल, असे संकेत प्रकाश वाले यांनी दिले.
सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये स्थायी समितीच्या चेअरमनच्या इलेक्शनमध्ये जो प्रकार घडला तो प्रकार मी वरिष्ठांना कळवलेला आहे. अद्याप कुठला त्यांचा निर्णय आलेला नाही आहे. ज्यावेळी वरिष्ठाचा निर्णय येईल त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल. गटनेत्यांनी मला सांगितलं की मी आदल्या दिवशी आम्ही सगळेजण मिळून गेलो होतो, आम्ही सगळे एकत्र होतो. नंतर इथं महापालिकेत अर्ज भरण्यास आले. अर्ज भरण्यात आल्यानंतर त्यांनी त्यांच्या मुलाला बघायला जात जातो म्हणून सांगितले. जे गेल्यानंतर त्यांची भेट झाली नाही किंवा फोनवर त्यांचा संपर्क झाला नाही असं मला गेट गटनेत्यांनी सांगितलेलं आहे.
किती दिवसात
वर वरिष्ठाला मी सांगितलेलं आहे. वरिष्ठाचं ज्यावेळी काही गोष्टी येतील त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
कारवाई होईल?
हो, एक हजार टक्के होईल.
काय कारवाई करणार? ते युवक अध्यक्ष आहेत, त्यांचे मिस्टर, परत ते नगरसेवक.
वरिष्ठांच्या मनातलं मी काय सांगणार? वरिष्ठांना मी जे काही तो इतिवृत्तांत सर्व सांगितलेलं आहे. त्यांचं काय निर्णय येईल ते येईल, त्यावेळी बघू.